महायुतीच्या भ्रष्ट कारभाराविरोधात काँग्रेसचा आसूड मोर्चा. टक्केवारी सरकार विरोधात काँग्रेसचा आसूड कडाडला. एड. रवी प्रकाश जाधव यांच्या सरकारच्या भ्रष्ट कारभाराविरोधात आसूड मोर्चा. मुंबई दिनांक एकवीस. भ्रष्ट कारभाराच्या विरोधात काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश लीगल सेलचे अध्यक्ष जाधव यांनी आज कुलाबा विधानसभा मध्ये आसूड मोर्चा काढला. रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांच्या भोवती रंग मारत मुंबई महापालिकेच्या भ्रष्ट कारभाराविरोधात वाजत गाजत अभिनव आंदोलन करत सर्वसामान्यांचे लक्ष वेधून घेतले. यावेळी ॲडव्होकेट रवी प्रकाश जाधव यांनी पोतराज यांना सोबत घेऊन वाजत गाजत मुंबई महापालिका आणि महायुती सरकारच्या विरोधात आसूड मोर्चा काढला. रस्तोरस्ती पडलेले खड्डे, रस्त्याची दुरवस्था याकडे मुंबई महानगरपालिका आणि स्थानिक आमदार लक्ष देत नसल्यामुळे नागरिकांना येता जाताना त्रास होत आहे. तसेच कुलाबा विधानसभा मतदारसंघात घाणीचे साम्राज्य पसरलेले असून ती घाण रस्त्यावर आल्याने नागरिकांना त्रास सोसावा लागत आहे.
या खोके सत्र सरकारचं पापपत्र काल आमच्या सन्माननीय अध्यक्ष खासदार वर्षाताई गायकवाड यांनी मुंबई काँग्रेस येथे प्रेस घेऊन सांगितलेले आहे. कशा पद्धतीने जी एस टी जीवनावश्यक वस्तूवर लावल्या गेल्या, कशा पद्धतीने महागाई वाढली आणि मुंबईची कशी तुंबई झालेली आहे. मी आज इथे बॅकबे आगारात आहे. या आगाराची स्थिती बघाल तर इथे रस्ता कमी, खड्डे जास्त आहेत आणि या स्थितीमध्ये येथील रहिवासी हे प्रवास करतात आणि कंडक्टर किंवा ड्रायव्हर जे आहेत त्यांच्याशी आम्ही विचारणा केली, ते बोलतात आमचे बॅक पेनचे इश्यू सुरू आहेत, इथे कोणी ध्यान देत नाहीये. तर या प्रशासनाच्या विरोधात आज आम्ही हा आसूड जो आहे तो घेऊन इथे आंदोलन करत आहोत. कुलाबा विधानसभेमध्ये इथल्या आमदारांनी पाच वर्षात काय केलेलं आहे, इथे विकास याला विकास म्हणायचा का, का फक्त जुमलेबाजी अशा पद्धतीने इथे चालू आहे. तीस टक्क्याचा इथे खूप मोठ्या प्रमाणात टक्केवारीचा भ्रष्टाचार चालू आहे. इथेच बाजूला गीतानगर आणि या एरियामध्ये पाणी माफियागिरी खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे. प्रत्येक व्यक्तीला बी एम सीचा नळ घरामध्ये डायरेक्ट कनेक्शन असायला पाहिजे, परंतु बिल्डर लॉबी आणि स-, इथले स्थानिक गुंडांना घेऊन सन्माननीय आमदार हे गेल्या पाच वर्षापासून इथल्या जनतेवर अन्याय अत्याचार करतायत. त्याच्या विरोधात आम्ही हा आज एल्गार पुकारला आहे आणि हा आज आम्ही इथे आसूड आंदोलन कुलाबा विधानसभेमध्ये आम्ही करत आहोत. मगाशी फॅशन स्ट्रीटला आम्ही केलेला आहे, धोबी घाट येथे केलेला आहे आणि आता बॅकबे डेपो आणि याच्यानंतर आम्ही पुढे कुलाबा मार्केट आणि या सर्व एरियामध्ये या प्रश्नावरती जनतेच्या तर्फे आवाज उठवण्याकरता हे आंदोलन चालू ठेवणार आहोत.
सर, तुम्ही अ, सरकारच्या भ्रष्ट कारभारावर आज आसूड ओढत आहात. हा आसूड पुन्हा असाच कडाडणार आहे का?
यस, हा आसूड असाच कडाडणार आहे. जोपर्यंत जनतेचे प्रश्न सॉल्व्ह होणार नाहीत तोपर्यंत हाती घेतलेला आसूड आम्ही खाली ठेवणार नाहीये. भ्रष्टाचारी खोके सरकारला जाग यावी आणि जोपर्यंत ते झोपेतून उठणार नाहीत, जागणार नाहीत आणि जनतेच्या हितासाठी करणार नाहीत तोपर्यंत हे चालू ठेवणार आहे आणि आम्ही जनतेपर्यंत त्यांनी केलेला भ्रष्टाचार घेऊन जाणार आहे. धारावीकरांची झोपडपट्टी गिळंकृत करण्याचा प्रयत्न चालू आहे. तिथे त्यांचं रिडेव्हलपमेंटच्या नावाखाली त्यांना त्यांच्यावर अन्याय केला जातोय. इथे गीतानगर असेल, बाकीचे इथले आंबेडकर नगर असेल, गणेश मूर्ती नगर आहे, याचा रिडेव्हलपमेंटचं काय झालं? अनेक वर्षापासून बिल्डरांकडून तीस टक्के घेऊन स्थानिक आमदार कुठे गायब आहेत आणि गेल्या पाच वर्षात त्यांनी इथे काही केलेलं नाहीये. त्या संदर्भात हे चालू आहे. ओके, चल.